नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. विधानसभा निवडणुका निकालानंतर आता बाबर पाटील गट नगरपालिका निवडणुकीची रणनीती आखू लागलाय. विधानसभा निकालानंतर बाबर गट चांगलाच रिचार्ज झालाय. लीडने मताधिक्य घेऊन आमदारपदाची माळ सुहास बाबर यांच्या गळ्यात पडल्याने कार्यकर्ते आता नगरपालिका ताब्यात आणण्यासाठी खलबते कुटू लागले आहेत. त्यात विट्यात बाबर यांना तब्बल पाच हजारचे लीड मिळाले. बाबर गटाने यावेळेस नगरपालिकाही आम्हीच घेऊ अशा घोषणाही दिल्या. त्यात एकनाथजी शिंदे यांनी दिलेल्या फंडातून शहरातील रस्तेही मोठ्या प्रमाणात केले आहेत. याउलट वैभव पाटलांच्या माध्यमातून रात्रीचा दिवस करीत स्वच्छतेत नगरपालिका देशात नावारूपास आणली आहे. त्यामुळे यावेळेस नगरपालिका आमचीच असेल असा पाटील गट यांचा दावा आहे. यावेळेस VITA नगरपालिका निवडणुकीत अंतर्गत रस्ते, केलेली विकास कामे, सांडपाणी स्वच्छता, उर्वरित असणारी कामे, सुजलाम सुफलाम VITA, कर, अतिक्रमणे, आरक्षण या सर्व विषयावर जोरदार मुद्द्यावर निवडणूक लढवली जाईल असे संकेत आहेत. दोन्ही गटातील मातब्बरांना आतापासूनच नगरपालिकेचे डोहाळे लागलेत. ही निवडणूक चुरशीची होणार हे मात्र नक्की. Bureau report, seven star news.